बुलढाणा येथील महिला सक्षमीकरण केंद्रातून दोन महिला पळून गेल्या आहेत. शेगाव येथे अवैध वेश्या व्यवसायात अटक केलेल्या परराज्यातील या दोन महिला महिला सक्षमीकरणासाठी सखी वन स्टॉप सेंटर बुलढाणा येथे न्यायालयाच्या आदेशाने पाठवण्यात आल्या होत्या. या दोन्ही महिला या केंद्रातील खिडकी तोडून पसार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सखी वन स्टॉप केंद्राच्या खिडकीचे गज वाकवून या दोन्ही महिलांनी पोबारा केला आहे. या प्रकरणी बुलढाणा पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
आज सकाळी सातच्या दरम्यानमध्ये सखी वन स्टॉप सेंटरमध्ये दोन महिला या न्यायालयाच्या आदेशाने दाखल झालेल्या होत्या आणि सकाळी आज सकाळी त्यांनी सात वाजता झोपेतून उठल्यानंतर सखी वन स्टॉप सेंटरच्या मागच्या खोलीमधील खोलीतनं त्यांनी गज तोडून त्या ठिकाणी त्या बाहेर पडल्या आहेत आणि त्यांची तक्रार माहीत झाल्यानंतर लगेच माहीत झाल्यानंतर आपण त्यांचा शोध घेतला आणि त्या सापडून आल्या नाही म्हणून आता पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. पुढील कार्यवाही त्या ठिकाणी सुरू आहे.
अ, कुठल्या घटनेमध्ये ह्या महिला या ठिकाणी?
या अनैतिक व्यापारामध्ये शेगाव या ठिकाणी सापडलेल्या होत्या आणि पोलिसांकडनं त्या न्यायालयामध्ये दाखल करून न्यायालयाच्या आदेशाने आपल्याकडे दाखल झालेल्या होत्या.